देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या 39व्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गेल्या काही भागांपासून आपण भारतरत्न जेआरडी टाटा यांचा अतिशय प्रेरणादायी चरित्र पाहतो आहोत. आज त्याचाच पुढचा भाग आपण पाहणार आहोत. आपल्याला मागच्या भागामध्ये हे माहिती झालं की भारतातली पहिली एअरमेल सेवा सुरू करण्याचं श्रेय टाटांना जातं. अर्थातच त्यामध्ये JRDंचा महत्त्वाचा वाटा होता. त्याचप्रमाणे इंग्लंडहून आलेल्या वैमानिक नेव्हिल विन्सेंट याच्याबरोबर JRDंनी करार करून ही एअरमेल सेवा सुरू केली होती आणि नेव्हिलला आपल्या नफ्यातला तिसरा हिस्सा देण्याचं त्यांनी ठरवलं होतं. मंडळी, टाटांची ही एअरमेल सेवा अतिशय वक्तशीर होती आणि तिचा त्यावेळेला नागरी विमान वाहतूक संचालनालयानं आपल्या वार्षिक अहवालात मोठ्या प्रमाणावर गौरव केला. त्यावेळी इंग्लंडहून सुरू असणारी आंतरराष्ट्रीय इम्पिरियल एअरवेजची विमानं देखील बऱ्याच वेळा उशिरा यायची. या इम्पिरियल एअरवेजनं टाटांच्या हवाई सेवेचा आदर्श घ्यावा असंही या अहवालात सुचवलं होतं. या अहवालातील हा उल्लेख म्हणजे JRDंच्या कार्यक्षमतेचा आणि सेवेचा मोठाच गौरव होता. त्या काळात विमानसेवा म्हणजे टपाल वाहतुकीच्या सेवेसाठीच उपयोगी आहे अशी सर्वसामान्यांची कल्पना असताना JRD काळाच्या पुढं जाऊन विचार करत होते. आपल्या हाताशी असणाऱ्या मोजक्या सहकाऱ्यांच्या मदतीनं ते प्रवासी वाहतुकीचं स्वप्न पाहत होते. याच त्यांच्या स्वप्नानं भविष्यातील एअर इंडिया आणि एअर इंडिया इंटरनॅशनल या टाटांच्या हवाई प्रवासी वाहतुकीच्या सेवेचा पाया रचला. JRDंच्या लहान भावाचं नाव जिमी होतं. हा जिमी त्यांच्यासारखाच साहसी वैमानिक होता. त्याच्यावर JRDंचं अतिशय प्रेम होतं. आपली टाटा एअरमेल सर्व्हिस तो उत्तम प्रकारे सांभाळेल असं त्यांना वाटत असतानाच त्याचं एका विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं.
JRDंची भिस्त आता नेव्हिलवरच होती. सुरुवातीला अल्प नफ्यात असणारी टाटांची ही एअरलाईन्स नंतर भरपूर नफ्यात आली. नफ्यातला तिसरा हिस्सा नेव्हिल यांना देण्याचं ठरवल्यामुळे त्यांना अक्षरशः लाखो रुपये कराराप्रमाणे द्यावे लागणार होते. या गोष्टीला टाटांच्या इतर संचालकांनी विरोध केला. नेव्हिल मात्र आपल्या तिसऱ्या हिश्श्यावर ठाम होते, अन्यथा त्यांनी काम सोडण्याची तयारी दाखवली होती. अशावेळी JRDनी आपल्या संचालकांना सांगितलं की टाटांचं प्राधान्य नेहमीच नैतिकतेला राहिलं आहे, त्यामुळे आपण त्यांच्यासोबत झालेला करार पाळूया. यातून आपल्याला JRDंची नैतिकता, केवळ नफ्या तोट्याचा विचार न करता कोणत्याही परिस्थितीत दिलेला शब्द पाळण्याची वृत्ती हे गुण दिसून येतात. याच गुणांमुळे त्यांनी टाटा उद्योग समूहाला आपल्या कारकिर्दीत एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. भारतात विमान निर्मिती करण्याची JRDंची खूप इच्छा होती, पण तत्कालीन ब्रिटिश सरकारनं टाटांनी विमान निर्मिती केली तर ते आपल्याशी स्पर्धा करतील म्हणून त्यांना विमान बनवायची परवानगी नाकारली आणि साधं ग्लायडर बनवण्याची परवानगी दिली. पण हे मात्र JRDनी नाकारलं. त्यांचं विमान निर्मितीचं स्वप्न अपूर्णच राहिलं. नाहीतर त्याचवेळी स्वदेशी विमानं भारतात तयार झाली असती. पुढे 1948मध्ये एअर इंडियाची रीतसर स्थापना झाली. टाटांतर्फे अधिकृत प्रवासी वाहतूक सुरू झाली. पुढे एअर इंडिया ही आंतरराष्ट्रीय प्रवासी वाहतूक करणारी विमान कंपनी, तर इंडियन एअरलाइन्स ही देशांतर्गत प्रवासी वाहतूक करणारी विमान कंपनी असं विभाजन झालं. या दरम्यान एअर इंडियाचे मानचिन्ह असलेला महाराजा भारतीय आदरातिथ्याचं प्रतीक म्हणून मान्यता पावला. कमरेत वाकलेला, झुपकेदार मिशा असलेला आणि लाल रंगाची शेरवानी परिधान केलेल्या या महाराजाची प्रतिमा एअर इंडियाशी संलग्न झाली ती कायमचीच.
एअर इंडियाची उड्डाणं आपल्या वक्तशीरपणाबद्दल अतिशय प्रसिद्ध होती. JRDंचं सगळ्या गोष्टींकडे वैयक्तिक लक्ष असायचं. ते स्वतः त्यासाठी एअर इंडियाच्या विमानानं प्रवास करायचे. त्यांच्या हातात कायम नोटपॅड असायचं. काही त्रुटी आढळल्या तर त्याची लगेच नोंद घेऊन आपल्या कर्मचाऱ्यांना ते सूचना द्यायचे. विमानातील अगदी स्वच्छतागृहापासून ते पुरवल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थांपर्यंत आणि अंतर्गत सजावटीपासून ते खिडक्यांच्या पडद्यांपर्यंत सर्व गोष्टींकडं त्यांचं वैयक्तिक लक्ष असायचं. भारतीय हवाई सुंदरी साडीमध्येच छान दिसतात, म्हणून आपल्या हवाई सुंदरींनी साडी परिधान करावी असा त्यांचा आग्रह होता. पुढे पुढे स्वातंत्र्योत्तर कालखंडात सरकारशी काही मुद्द्यांवर त्यांचे मतभेद झाले. पुढे सरकारनं विमानसेवेचं राष्ट्रीयकरण करून ही सेवा स्वतःच्या ताब्यात घेतली. असं असलं तरी एअर इंडिया आणि इंडियन एअरलाइन्स या दोन्ही कंपन्यांचं अध्यक्षपद JRDंनीच भूषवावं असा पंडित नेहरूंचा आग्रह होता. त्यांच्या आग्रहाखातर एअर इंडियाचे अध्यक्षपद JRDंनी स्वीकारलं आणि कोणतेही मानधन न घेता सलग 46 वर्ष अध्यक्ष म्हणून काम करून एअर इंडिया नावारूपाला आणली. हे त्यांचं देशासाठी केवढं मोठं योगदान आहे. 15 ऑक्टोबर 1982 रोजी JRDंनी सुरू केलेल्या हवाई सेवेचा सुवर्ण महोत्सव साजरा झाला. हा सुवर्ण क्षण JRDंनी अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारे साजरा केला. आपल्या सुरुवातीला घेतलेल्या पस मॉथ या विमानानं कराची ते मुंबई असा विमान प्रवास करून त्यांनी तो साजरा केला. ते मुंबई विमानतळावर उतरले तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसह सर्व मान्यवर त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. यावेळी त्यांचं वय किती असेल तर JRD होते तब्बल 78 वर्षांचे आणि तिथं जमलेल्या लोकांपैकी फारच थोड्या लोकांना माहिती होतं की नुकताच काही आठवड्यांपूर्वी JRDंना हृदयविकाराचा झटका येऊन गेला आहे. त्यांनी जेव्हा या साहसाबद्दल सांगितलं तेव्हा ते म्हणाले, गेली 50 वर्ष मी माझ्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यासाठी झटलो आहे. या कामात माझ्या अनेक सहकार्यांनी मला मनापासून सहकार्य दिलं. त्यांच्याशिवाय हे शक्यच झालं नसतं. त्यांच्या या सेवेला, त्यागाला अभिवादन म्हणून हे उड्डाण मी त्यांना समर्पित करतो. तर असे होते सतत कार्यरत राहणारे उत्साही आणि धाडसी जेआरडी टाटा. मंडळी, आजच्या या भागामध्ये आज आपण इथंच थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने धन्य शाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.